आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीचा अंड्याचा रस्सा. हा रस्सा एकदा खाल तर परत परत बनवाल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अंडी उकडण्यासाठी इथे मी एका भांड्यात पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी 1 चमचा मीठ घालणार आहे. पाण्यात मीठ घातल्याने अंड्यांना चांगली चव येते. आणि इथे आता आपण या उकळत्या पाण्यामध्ये ही सर्व अंडी घालून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने या उकळत्या पाण्यामध्ये आपण ही सर्व अंडी सोडणार आहोत आणि या भांड्याला आता आपण झाकण लावून घेणार आहोत. 15 मिनिटांसाठी आपण ही अंडी चांगली उकळून देणार आहोत. आता 15 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण ओपन करून बघूया. आपली अंडी चांगल्या प्रकारे शिजलेली आहेत. इथे मी उकडलेली 4 अंडी घेतलेली आहेत. अंड्याचा रस्सा बनवण्यासाठी एक वाटण करून घेऊया. त्यासाठी प्रथम इथे 1 वाटी किसलेलं सुकं खोबरं, एक मध्यम आकाराचा कांदा कट करून घेतलेला, लसणाच्या पाकळ्या 9 ते 10, त्याचसोबत आलं अर्धा इंच कट करून घेतलेलं, कोथिंबीरीची कोवळी देठे, त्याचसोबत थोडीशी इथे कोथिंबीरसुद्धा घेतलेली आहे, 1 चमचा जिरे. आता याला मिक्सरमध्ये वाटून घेऊया. अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता मसाला छान असा वाटून तयार झालेला आहे. आता पुढची कृती पाहूया. आता या अंड्यांना असं सुरीच्या साहाय्याने कट मारून घ्यायचा. असं केल्याने रस्सा जो आहे तो अंड्याच्या आतपर्यंत जातो. आता या ठिकाणी मी एक कढई गरम करून घेतली आहे. यामध्ये आपणाला बेसन 2 चमचे भाजून घ्यायचं आहे. गॅस मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा आहे आणि बेसन 2 ते 3 मिनिटांसाठी असं भाजून घ्यायचं आहे. बेसनाचा कलर चेंज व्हायला लागला की गॅसची फ्लेम बंद करायची आहे. बेसन घातल्यामुळे रस्स्याला दाटसरपणा येतोच, पण त्याचबरोबर त्याची चवसुद्धा छान लागते. बेसन भाजून झालेलं आहे. याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच कढईमध्ये 2 चमचे तेल घ्यायचं. या तेलामध्ये आपणाला पाव चमचा हळद घालायची आहे, पाव चमचा लाल तिखट आणि हे आपणाला परतून घ्यायचं आहे काही सेकंदासाठी. आणि याच तेलामध्ये आपणाला उकडलेली अंडी घालायची आहेत. गॅस लो टू मीडियम फ्लेमवरतीच करून अंडी 2 ते 3 मिनिटांसाठी तेलावरती परतायची आहेत. ही अंडी परतून तयार झालेली आहेत. आता याला एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया.
आता याच कढईमध्ये आपण 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण आता वाटण घालणार आहोत आणि हे वाटण आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. वाटण भाजत असताना गॅस मिडियम फ्लेमवरतीच ठेवायचा आहे. वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे वाटण आपलं परतून चांगलं तयार झालेलं आहे. यामध्ये आता आपण पाव चमचा हळद घालून हे परतून घेणार आहोत. हळद परतल्यानंतर यामध्ये भाजून घेतलेलं बेसन घालायचं आहे आणि हे 1 ते 2 मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं आहे. हे चांगलं परतल्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा लसूण मसाला 2 चमचे घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर 1 चमचा गरम मसाला घालून या वाटणाला 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. वाटण आपले चांगले भाजून झालेले आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. रस्सा तुम्हाला किती घट्ट पातळ हवा आहे त्यानुसार तुम्ही पाणी यामध्ये घालू शकता. रश्श्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये उकडलेले अंडी सोडायचे आहेत. अंडी घातल्यावर गॅस लो फ्लेमवरतीच करायचा आहे आणि यावरती आता आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. अंडी रश्श्यात घातल्यानंतर साधारण 10 मिनटं मी लो फ्लेमवरती ठेवून याला उकळी येऊ दिलेली आहे. तर 10 मिनटं झालेली आहेत. आता गॅस बंद केलेला आहे आणि यावरती आता आपण कोथिंबीर घालूया. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.